हाय गाईस, तर एक मी रेसिपी बनवते आहे, सोपी आहे, साधी आहे, पण मला असंच बनवायचं मन झालं आहे. सो मी ते तुमच्यासोबत शेअर करते. सो कंटिन्यू करा, कुठेच जाऊ नका. आणि कशी वाटली माझी रेसिपी कमेंट करून मला नक्की सांगा. Thank you. सर्वांनी जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण हे घेतलं आहे अद्रक, लसूण आणि मिरची, ह्याची आपण आता एक ठेचून पेस्ट करणार आहे. चिकन घेतलं आहे, एक अंड, हा आहे सिक्रेट मसाला आणि कलर येण्यासाठी हा घेतला आपण ऑरेंज रेड कलर आणि हाफ लिंबू. परत हा घेतला आपला कोली मसाला, मीठ, हळद आणि गरम मसाला. थोडासा आपल्याला सोया सॉस लागणार आहे आणि कॉर्नफ्लॉवर. सो हे असं ठेचून घ्यायचं, कारण की ठेचल्याने टेस्ट जरा वेगळी येते आणि मिक्सरमध्ये ही चव येत नाही. तर हे आपण मस्त असं ठेचून घेतलं आहे आणि त्याची एक अशी पेस्ट बनवली. तर चिकनला आपण एक लिंबू मारूया, एक नाही सॉरी अर्ध, थोडंसंच मारलं आहे. त्याच्यावर थोडंसं मीठ टाकूया बस. आणि हे असं मिक्सअप करून थोडा वेळ असंच ठेवूया. तर लिंबू आणि मीठ लावल्यावर असं खूप चांगलं असं मिक्सअप करायचं आणि जवळजवळ हे पंधरा मिनटं असंच ठेवून द्यायचं, म्हणजे ते चिकन आहे ते रांबेल. तर जी आपण पेस्ट केलेली ती आपण आता चिकनमध्ये टाकतोय. आणि आपली लाल मिर्च मसाला जो आपण घेतलाय तर तो पण आपण टाकतोय. मसाला स्पूनने पण टाकू शकतो, पण जी हाताची चव आहे ती हातालाच असते, म्हणून आपण सगळं हातानेच टाकूया. आणि थोडीशी हळद, हळद जास्त नाही टाकायची तुम्हाला. आणि टाकायचा आहे तुम्हाला गरम मसाला. तर हा तर आहे सिक्रेट मसाला जो आपण बनवून रांबत ठेवलेला, तो आहे हा सिक्रेट मसाला. सोया सॉस एकदम थोडासा टाकायचा आहे, सोया सॉस. आणि त्याच्यात टाकायचं आहे अंड जे आपण फेटाळून घेतलंय आणि थोडासा आपला रेड कलर. आणि हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचंय.
तर परत हे आपण पंधरा मिनटं ठेवूया. तर आपण आता त्याच्यात टाकतोय कॉर्नफ्लॉवर. मस्तपैकी पंधरा मिनटं तसंच आपली ग्रॅनाईट करून ठेवलेलं. तर आता कॉर्नफ्लॉवर टाकतोय. परत कॉर्नफ्लॉवर टाकून झालं की ते मिक्सअप करायचं सगळं. तर कॉर्नफ्लॉवर पण मस्त असं मिक्सअप झालं आहे, बघू शकतात तुम्ही. तर आता आपण ते मस्तपैकी तव्यात तेल घेतलं आहे आणि आता ते फ्राय करायचं आहे. डीप फ्राय नाही करायचं, नॉर्मल फ्राय करायचं आहे. तर तेल आणि तवा असं मस्त असं तापून घेतलं आहे. हे तेल मी आधी जरा थोडंसं यूज केलेलं म्हणून ते तुम्हाला तसं दिसतंय, त्याच्यावरून कमेंट्स करू नका प्लीज. तर आपण आता चिकन तव्यामध्ये सोडतोय. तर आपलं आता चिकन फ्राय होतंय आणि ह्याच्या पुढील पण रेसिपी आहे, बघा पूर्ण व्हिडिओ बघा. आता थोडंसं चिकन चिपकून द्यायचं नाही हा तुम्हाला, असं थोडंसं लांब लांब करायचं आहे. हे बघा हे चिपकलंय. तर आता चिकन आपण पलटी करूया, कारण की पलटी आपल्याला दोन दोन वेळा करायचं, एकदाच नाही. ओके, पलटी करून एकदा असे रेडिश झालेत का ते बघायचं आणि परत पाच मिनिटांनी परत एकदा पलटी मारायची. तर परत आपल्याला चिकनची पलटी मारायची आहे. मग पलटी मारून, कारण की आता तवा पण मस्त तापलाय, तेल पण कडकडीत तापलंय, म्हणून गॅस थोडासा स्लो करायचा आणि एक जाळी नाही तर बाउल घेऊन असा पेपर टाकायचा, म्हणजे त्याचं तेल पेपरमध्ये निघून जाईल आणि गॅस थोडासा स्लो करायचा. आता चिकन आपलं मस्त असं शिजलंय, तर ते आता आपण काढून घेऊया याच्यात.
मग जे आपलं बाकी राहिलेलं चिकन आहे ते सेम प्रोसेस करायचं आहे. ओके, सेम प्रोसेस राहिलेलं चिकन आहे त्याच्यासोबत सेम प्रोसेस करायची आहे जे आपण आधी प्रोसेस केली. तर छान असं आपलं चिकन फ्राय झालं आहे. तर आता आपण परत घेतलं आहे आलू, मिरची, लसूण यांची पेस्ट. हे आहे दही, हे आहे शेजवान आणि हा घेतला कढीपत्ता, राई, रेड चिली सॉस आणि व्हाईट मीठ. तर तेलामध्ये आपण टाकतोय लसूण, मिरची आणि आलू. तर हे असं चांगलं प्यायचं नाही, तव्याला हे लागलं नाही पाहिजे. हे तेलामध्ये असं मस्त असं शिजलं पाहिजे बघा. आता आपण जो घेतलाय कढीपत्ता आणि राई ते टाकायचं आहे आणि ते पूर्ण असं कढीपत्त्याचा स्मेल पूर्ण तेलाला आला पाहिजे. असं ते मस्तपैकी सगळं मिक्सअप करून घ्यायचं. राईचा आणि कढीपत्त्याचा स्मेल मेन तेलाला आला पाहिजे. तर रेड चिली सॉस नंतर आपण टाकतोय शेजवान. पूर्ण शेजवान अशी शिजवून घ्यायची तव्याला. हे बघा, अशी शिजवून घ्यायची शेजवान आणि मग त्याच्यावर टाकायचं आहे दही. दही थोडंच टाकायचं आहे कारण की आपण चिकन खातोय. परत टाकायचा थोडासा रेड कलर आणि हे मस्त असं मिक्सअप करून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. दही मी खूपच थोडी टाकली आहे आणि हा सॉस जो झाला आहे तो पूर्ण असा शिजवून घ्यायचा आहे. हा बघा, असा हा शिजवून द्यायचा आहे सॉस आणि मग त्याच्यामध्ये टाकायचं आपलं थोडंसं सॉल्ट, थोडंसं व्हाईट सॉल्ट. आपली ग्रेव्ही रेडी झाली आहे.
बघा, अशी तव्याला लागली नाही पाहिजे, दिसते बघा मी असं करते, तव्याला लागत नाही अजिबात. तर हे असं करायचं आहे. तर सॉस रेडी झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण चिकन सोडतोय. तर संपूर्ण चिकन जेवढं आपण फ्राय केलेलं आहे ते सगळं सोडायचं आहे. आणि मग हे सगळं असं मिक्सअप करून घ्यायचं आहे. हे बघा, आता मी हे सॉसमध्ये पूर्ण चिकन असं लोळवून कालवून बिलवून घेतलं आहे बघा. आणि मस्तपैकी अशी तुम्हाला ग्रेव्ही पण भेटेल आणि खूप छान असा स्मेल येतोय डिशचा. ग्रेव्ही बघा. तर खूपच छान अशी रेसिपी आपली रेडी झालेली आहे. तर या रेसिपीला काय नाव द्यायचं तुम्हीच ठरवा. चला आता खाऊन दाखवते. तर चला डिश टेस्ट करूया आपण. मस्त, नो लॉलीपॉप आणि नो भुजिंग, पण ही जी टेस्ट आली आहे एक नंबर. आणि चिकन पण एकदम असं ज्युसी ज्युसी टाईप लागतं आहे ना, सो मग त्याच्यामुळे ना खायला पण अशी वेगळी मजा येते. एक नंबर झालं आहे. तर ह्याचं नाव आहे चिकन सिक्स्टी फाय आणि मी तुमच्यापासून नाव लपवलेलं, सॉरी. पण तुम्ही या रेसिपीला माझ्या काय नाव देणार कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.